नीट ठेव, परलू बिरलू नाही.
आमचा भजन तुम्हाला कसा वाटला अक्षयच्या कमेंट मध्ये सांगा. तर ऑर्डर
दर्शन काय? दर्शनचा तोंड मारला.
अक्षय ब्लॉगरच्या बाप्पाचा विजय.
तर नमस्कार मंडळी, बघा तुम्ही Akshay Patil 0416 हा आपला चॅनल आहे आणि नक्कीच चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मंडळी उद्या आहेत गणपती, म्हणजे माघी गणपती आहेत ना, ते आलेले आहेत आणि आपल्या घरात पण गणपती आहे. तर बघा आज म्हणजे तयारी झालेली आहे, ते म्हणजे मखर बनवायचं आहे आपल्याला. तर मखराचा अजून काहीच नाही आता पत्ता, बघा फडके बिडके आणलेले आहे, फक्त आता नॅचरली असं तुम्हाला वाटतंय, नंतर झाल्यावर मी तुम्हाला दाखवणार आहे तर पूर्णपणे. तर तुम्ही नक्की बघा व्हिडिओ आणि फुल मजा येणार आहे, कारण की इथे आपला गणपती बसणार आहे घरात आणि तिकडे आपला शिवस्पर्शाचा राजा आहे नवसाला पावणार, तिकडे पण जाणार आहोत आपण. तर चला मंडळी बघूया आता मखराकडे तयारी करू सगळी. हे बघा आमच्या बेबीचा औषध घेणे कार्यक्रम सुरू आहे, तर बघू शकता बघा ते औषधच घेईन आहे. बाय. हे बघा बघा पीत नाही नीट, पीत नाही. दुर्वाच्या गाड्या सुटल्या, दुर्वा धावतय र. यो गाणी जाम आवडते आमच्या दुर्वीला बघा.
वल्लच बघ, वल्लच बघ, नीट घे.
या. तर बघा झाला आपला दुर्वीचं दुर्वी औषध औषध पिलेलं आहे. आता आपण जाऊ डेकोरेशन करायला, बघूया.
तर गाईज, अशा प्रकारे आहे ना डेकोरेट आहे ना पूर्ण एक फायनली झालेला आहे. आणि आता मी तुम्हाला सगळं उद्या दाखवणार आहे. तर चला आता आपण झोपू. तर बघा आपली प्रिन्सी झोपलेली आहे. बघा गाईज, बघा कशी झोपली गार. तर गाईज प्रिन्सी पण झोपलेली आहे आणि आता मी पण झोपतोय. आणि मग उद्या उठून मस्त एक तयारी करायची आहे आपल्या बाप्पाची. तर चला मंडळी, गुड नाईट. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव, शुभ रात्री. चला. तर नमस्कार मंडळी, तर बघा तर आपण आता आलेलो आहे, तर मठावरती आलेलो आणि मठावरती आपल्याला जे बेल पाहिजे होती ती बेल घेतलेली आहे आपल्या गणपती बाप्पासाठी. आणि तिथे ते बाबा होते, ते बाबांनी मला दिलेले आहे. आणि ते सगळे प्रकारची झाडं पण आहेत लावलेली. तर सो आता मी इथून निघते आणि जाते ताईकडे आणि तिथून आपल्याला आंब्याचं टाल घ्यायचं आहे. तर चला जाऊया आपण आता आंब्याचं टाल घ्यायला. आणि आता तिथे त्यांच्या इथे आंब्याचं झाडं आहेत, तर तिथून घेऊ आपण आंब्याचा आणि नंतर मग घरी जाऊ. तर बघा गाईस, हा बघा आंब्याचा टाल, आंब्याचा टाल घेऊन आलो. संघर्ष गेला मला सीडी हाणायला, संघर्ष सीडी घेऊन येईल तोपर्यंत बघूया कुठली घ्यायची ना कुठली नाही.
नीट ठेव, परलू बिरलू ने.
गॅरंटी आहे.
गॅरंटी का वॉरंटी करशील माझे.
तेच तर.
बाबा.
मोर लागला.
मोर लागला, मोर नको आपल्याला.
मोरांच्या नको तू. मी पॉकेट तो सगळं.
कंची घेऊ.
तर तो हाता येतील तसं तो.
हाताला येतील अशी तूर.
एकदम मस्त आहे तो. ताजे दे, कच्चा दे, कसं जाऊ.
तुटलेली नाही पाहिजे, चांगली पाहिजे. अरे गाईज बघा, तर बघा संघर्ष बघा, मोबाईल आहे आणि एवढे आम्ही तोडलंय.
काय लागलं म्हणजे खाल्लं.
तर बघू शकता जामच तोडलंय. एवढा बस झालं आपल्याला. बघा किती तोडलाय.
हार झाली नाही तरी असं
तुमचा गणपती आहे ना, तुम्ही कटपट नाही करायची. आम्ही केली तरी जमत. आम्ही केली तरी जमत, तुम्ही कटपट नाही करायची. गणपती आहे.
घेते रे बाबा. आली आई.
मंडळी आता झालेली आहे आरतीची वेळ. बघा
आई ती उभी जेवते अजून.
हे बघा दुर्वीचं जेवण चालू आहे. आणि बघा प्रेक्षक बघा आपली धनंजय आणि प्रतीक आलेला आहे.
ए ते फोटो काढते.
बघा यो वस्तीला आहे, वस्तीला याला दान केलाय.
व्यवस्थित आहे. त्याला एक तिथं चांगलं
तर बघा धुपांदर पेटवलेलं आहे.
दिवा तर लावलास का?
दिवा लावा तीनदा
वेळेला लावला, दोन वेळा लावले जात
ए घे बाबू, दुसरा दुसरा एक.
लावा लावा, दिवा लावा. ए मामा, फोटो काढ आमचा.
पळून गेला त्यांचा. आला आला काय?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती सुखहर्ता वर्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपादयाची सर्वांगी सुंदर उंची दुराची कंठी प्रेमाला मुक्ता फळाची जय देवा जय देवा जय सर्वतुंड वक्रतुंड त्रिदेव दास माता वक्राय संकटी पावावे विठ्ठल वाट मी पाये आलिंगन सीदम मादम गोपिका वल्लभम जानकी नायक रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे हरे.
होय, साधं करणी नू.
मग सूरजभाई आणि आयावाली दर्शन घेतला बाप्पाचा हा प्रसाद. अरे निघ जाय होती परत रिटर्न आली बघ.
ताई ताई इकडे ये.
मोरया. तर गायच बघा आलेले आहेत शिवस्पर्शवाला, बघा शिवस्पर्शवाला आलं बघा.
हॅलो, मी अक्षय. ही मला दिली माझी सासूची चप्पल.
तर गायच बघू शकता बघा.
सासूकडे चप्पल घेऊन जातो तो सासू.
माझी कोल्हापुरी राहिली ती द्यायची.
हा बघा सिंगर आलाय गायच, बघू शकता आवाज बसलाय.
तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. श्री ज्ञानदेव अक्षय ब्लॉगरच्या बाप्पाचा विजय.
आईच बघा याला गरम पाणी रोशन झाला फुल राडा आहे बघा.
मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का?
शेगोटी लेगोटी अगदी आमची कोल्हापुरी चप्पल, अगदी कोल्हापुरी चप्पल. गेली पाटील जाऊया जाऊया कला तुझी गोते. बोला सत्यनारायण महाराज की. कुलदेवतांचा असो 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 सासूचा.
साई तुझे भेटीसाठी येईन मी. होत मनान लय दिवसान होत मनान, आज दिवस उगवला, आज दिवस उगवला. साई तुझे भेटीसाठी येईन शिर्डीला, साई तुझे भेटीसाठी येईन शिर्डीला.
शिर्डीला, आई तुझे भेटीसाठी येईल शिर्डीला. हे सोनार होऊन तुला सोन्यानं सजवीना, सुतार होऊन चंदनी पालखी घडवीन. हो सोनार होऊन तुला सोन्यानं सजवीन, सुतार होऊन चंदनी पालखी घडवीन. मी वाली होऊन फुलं वाहीन, मी वाली होऊन फुलं वाहीन. साई तुझ्या चरणाला, साई तुझ्या भेटीसाठी येईल शिर्डीला, साई तुझ्या भेटीसाठी येईल शिर्डीला. हे लय दिवसान होत मनार, लय दिवसान होत मनार, आज दिवस उगवला, आज दिवस उगवला. साई तुझ्या भेटीसाठी येईल शिर्डीला, साई तुझ्या भेटीसाठी येईल शिर्डीला, साठी येईल शिर्डीला. जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एक पणाते भरती पाणी मातीच्या घागरी, एक पणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. भीमदरीचा दत्तराया, भीमदरीचा दत्तराया, यमुनेचे पाणी पाजा. तुझी उडी गरगरणाऱ्या आत्मानीच्या सुलतानीला जबाब देती. आत्मानीच्या सुलतानीला जबाब देती. सह्याद्रीचा सिंह गर्जत, सह्याद्रीचा सिंह गर्जत, शिवशंभूराजा, दरी दरीतून नाद घुमला.
छत्रपती शिवाजी महाराज के हर हर.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव. युगे 28 विटेवरी उभा, वामंगी रखमाई दिव्य शोभा, एका जागेरी भगवारेला, चरणी वाहे भीम उदरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा.
बघा काय बघा, पैसे भेटलं झालं.
अक्षय, तुम्ही आम्हाला 1000 रुपये दिल्याबद्दल तुमच्याबद्दल. अक्षयने आपल्याला 1000 रुपये दिला, आपला मंडळ सदस्य विनय टाळ्यासाठी. तर गाईज, आमचा भजन तुम्हाला कसा वाटला अक्षयच्या कमेंट मध्ये सांगा. तर ऑर्डर साठी नंबर
एक, दोन, तीन.
भजन आवडला असेल नंबर दे, नंबर दे, आता नंबर टाक, कॉन्टॅक्ट करा.
संपर्क आपला नंबर टाक. नंबर घ्या.
अरे हे थांबा, अरे पकोडे आहेत.
आमचा जर तुम्हाला भजन पाहिजे असेल तर नंबर घ्या 9623896923.
तो नाही लागला, तो नाही लागला. 8975402017.
गायक आहे रोशन पाटील, ढोलकीवादक आहे विपुल, तो कर्नाटकातून एकदाच येतो.
विपुल आणि अजय आणि तालवादक धीरज माते, म्हणजे मी, मी म्हणजे मी.
अरे पकोडे घेऊन जा, पकोड पकोड.
हानिवत ना तुम्ही रागान जा, लोक
अरे ते बा हाय तिकडची येते ना. हे आलं घ्या, आलं आलं घ्या. चला चला चला. अरे ते बघ पाठीमागे देते बघ तिकडची. अरे गाडी पेट्रोलच नाही.
हे बोलते आपल्या कॅमेऱ्याचे शेल आहे ते बरोबर आपण.
ठेवू काय?
कोणी मारला? चिंटकुली.
दर्शन काय? दर्शनचा तोंड भरला.
चप्पल बिप्पल काय चेन बिन करू नका.
ह्याचा खोपोली आज खोपोली ह्याचा.
तो एकदा
हॅलो.
ए बघू नको. म्हणून बोलते हो आमचे.